हो का मैत्रीण, आजची आपली ही देवपूजा आहे. आज फुलं नव्हती एवढी देवपूजेला, म्हणून आमच्याकडे अशी नकली फुलं आहेत तीच मांडलेली. अगं आजची देवपूजा अशी. चला तर आता मम्मी काय करते बघूयात आपण. हो का अशी देवपूजा. चला आता मम्मी काय करते बघूयात. मम्मी काय करते?
भाजी करते.
कशाची काय?
दीदीला खायचं होतं वरण, मी टाकली तुरीच्या डाळीची आमटी. वरण खायचं म्हणल्यावर काय नाही, वरण केलं ना परत भाजी बनवावी लागेल. भाजी करायची म्हणल्यावर मग डबल कुटाणा, डबल कुटाणा होऊन पण सकाळ गवारी शेंग नीट केलेली, ते सकाळ जीवच्या पप्पांना डबाला करायला मग लवकर नीट केलेली होईल.
आजी फ्रीजमध्ये ठेव ना.
मग आत्ता शेंग केल्यावर परत संध्याकाळी सकाळी शेंगच करायची. मग डबल शेंग करण्यापेक्षा आत्ता आमटी खायची वरण खाण्याऐवजी, आणि सकाळ गवारी शेंग चपाती खायची.
शिवला आणि मला काय आता थोडंसंच आपण करू ऍडजस्ट.
शिवला आणि दोघांना केलंय वरण. शिवला लागतं असलं वरण का मैत्रिणी, नुसती डाळ शिजवायची, मीठ टाकून खायची, त्याला आवडतच नाही लसूण खोबरं काय काय अजिबात आवडत.
कालच्या व्हिडिओला तुम्ही लय
काल ते शिवच्या आत्या, मग सकाळी गेल्या शिवच्या आत्या, मग सकाळी परत खीर चपाती सांडग्याची भाजी कुरडई पापड असा स्वयंपाक बनवला शिवच्या आत्याला.
हा रात्री मटण केलेलं.
रात्री सुक्क पातळ चिकन, आणखीन आळूची वडी, टोमॅटोची चटणी आणि चपाती. त्या या आत्या खात नाहीत ना, मग त्यांना त्या म्हणल्या मला आळूची वडी खायची, मग आळूची वडी केली.
त्यांना आमरस नाही आवडत.
त्या आंबे होते आमरस, पण त्या म्हणल्या मला काय आमरस नको आहे.
त्यांना नाही आवडत.
आज गेल्या शिवच्या आत्या.
हम्म.
शिवला पण नव्हतं करा म्हणले, ते काय आत्ताच आत्यांचा फोन आलता, म्हणल्या शिव काय म्हणला, म्हणलं नाही काय म्हणला, म्हणले आम्ही बसमध्ये बसल्यावर लय बारीक तोंड करून आमच्याकडे बघत होता. ते दाजी होता ना खेळाय, त्यामुळे ते म्हणला जाऊ नको, गौरायांना भेटतो,
आणि आमचा शिव कशाला भेटतो माहिती का? त्याला काय तो देव बाप्पा आहे.
त्याला नाही ना कळत, ती स्टॅच्यूला कपड्याच्या दुकानातले भेटतो, त्यामुळे गौरायांना भेटतो.
स्टॅच्यू गतच आहे ती पण.
आणि आज काय झालंय माहिती का, आजीनं केलाय उद्योग. आज आमची आजीच पडली, पडली ती पडली आणि गुडघ्याला लागून घेतले या. आजीला चालाय नीट याई नाही, आत्ताच दवाखान्यात नेऊन आणली आजी.
हा लंगडी घालत चालती.
हा आजी आणली दवाखान्यात नेऊन आत्ताच, आजी पडली.
काय ती ऊसाचे ऊस आडवा होता आणि गेले माझी किव करायला आणि स्वतःच आपटली खाली.
हा ना.
काय झालं सांग की जरा.
अगं काय झालं माहिती का, तू आली धुणं धुवून, तुझी मम्मी म्हणली दिदी दिदी तेवढं शेणाचं गमेल टाकून ये. मला वाटलं तू आली उन्हातून.
गाम्याल्यात होतं मैत्रिणींना 2 पाऊन शेळ्यांच्या लेंड्या, ते जास्त पण नव्हतं.
हा ना.
आणि आजी गेली तिची माया करायला, नाही नाही बसू दे बसू दे मी टाकते मी टाकते.
आणि
गेली ती गेली, साडीत पाय गुतला आणि आजी रपक्या सापटली. ती शान कुठं, त्या लेंड्या कुठं, आणि आजी कुठं.
गुडघा.
आणि आजी आणखीन वरनं जाऊ बघते कोण मला बघतंय का,
आणि तेवढं झालं ना, आणि तेवढं झालं बघते इकडे तिकडं परत भरती या.
हा.
परत भरलं बी टाकून आले बी परत शिनकून नव्हता अक्का, पण कुटी पण भरले झाडलेली होती ती कुटी बी नेऊन टाकली.
अख्खा शिनकूर केला, म्हणजे झाडून घेतलं एका गायचंच. हा मी झाडले सकाळी.
आणि इकडं तिकडं बघत्यात कोण बघतंय का. आता ते पाहुणं ते आत्याचं मामा पण होतं ना ते दादा, त्यामुळं मला पण काय म्हणता आलं नाही, मला आला हसायला, बघतायत इकडं तिकडं. आणि ते मामा होतं मोबाईल मध्ये पाहुणं, त्यांना वाटलं असेल माझ्या जावाईनं बघितलं काय म्हणून बघत होत्या इकडं तिकडं, उठल्या आणि परत चालायला लागले ते. आणि तेवढं सगळं टाकल्यावर घरात आल्यावर मग बसले ते पाय धरून.
हळूच आली बसली, रडत होते अगं.
नाही ग, सोसलंच नाही.
त्यांना ना खात नाहीत जास्त आणि धर काम पण नसतं जास्त लय मैत्रिणींना, फक्त धडपड धडपड करतात.
सोसलं नाही म्हणजे.
आता 4 वर्ष झालं आजी बाबा वेगळी होती, आता आमच्यात राहत्यात ना, शिव शिव माझ्या पोटात होता तेव्हापासून राहत्यात, तेव्हापासून आजी अजून राहणार नाही.
थोडस वेगळं होतं की.
एखाद्या दिवशी जर केव्हा ना बाय घेतली ना एखाद्या रोजाची, तर मग घरी काम काय आमचं उरकत नाही. 10 वाजता 10:30लाच बाया येतात ना, मग आजी रानात जाते, तेवढीच काय जात असेल. एवढं ऊसाची लागण ही केली तरी आजी बघाय पण नाही वावरात आली कसली केली. आजी जातच नाही वावरात.
हम्म.
आणि आजी असा उद्योग काहीतरी करते घरच्या घरीच, तरी आजीचा लोक आजीला उन्हात जाऊन देत नाही, वजपाज आणून देत नाही, कशाचं काय, सगळं मी माझंच करते.
इकडं झालंय.
आता दुसरं पण वाट्याचं रान आमच्याकडे वाट्यानं त्याला पण लागण करायची, तरी आजीला काही टेन्शन नाही. आजीला घरीच काय आपलं स्वयंपाक करते 2 टायमाचा, संध्याकाळची भाजी तर मीच करते आणि सकाळचं गायांचं असतं त्यामुळं आजी नाही करत. आजी धार काढू लागली घरात येते आणि स्वयंपाक आंघोळ करते, चहा पिते, पीठ मळते, चपाती भाजी करते. तर आम्ही बाहेरून येऊन आंघोळ करून देव ही पूजा करून.
पण आजची भाजी नाही चांगली लागत, तुझी चांगली.
ह्यांना आजीला आता सुधरत नाही, आजी कधी मीठच टाकत नाही, कधी कुठंच टाकत नाही, कधी काहीच टाकत नाही. त्यामुळं भाजी संध्याकाळची तर शक्यतो मीच करते, सकाळची असते आजीकडे, कारण शिवच्या पप्पांना डबा असतो. आता दीदी शाळा बंद आहे पण. आणि आजीने केलाय उद्योग.
शाळा लई चालू होऊशी वाटलीये.
उद्योग नाही, मला चालायची येईना ग.
आजीला आत्ताच आणले इंजेक्शन करून, इंजेक्शन करून आणली. आजी हा एक तर लई जीवदार, त्यामुळं आजीला आजी दुःख दुःखच करते ना.
हा ना.
आजीचं कसं आहे, थोडं झालं ना तर लई बसणार ती बाई, होतंय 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 करा, मग ती होतंय म्हणल्यावर लक्ष सारखं तिकडे गेल्यावर जास्तच होतं.
अगं ती गुडघ्यावर भार आला की पायच हेच व्हायना.
तसं आम्ही काय करतो आणि त्या वाकडं वाकडं चालत्यात, मग वाकडं चालल्यावर ती शिरा आद्दर राहील ना, आणि मग तसं त्यांना म्हणते सरळ चाला सरळ चाला,
आणि ना आम्ही तुम्हाला म्हणलेलो आम्ही रविवारी कुठेतरी जाणार आहे, पण
पण त्या आत्यांना आणि मामांना पाटीला सोडून यायचं होतं ना बस स्टँडला, त्यांना बसून दिलं, त्यामुळे कोण देणार बसवून.
पडवे वाटे बघू उद्या किंवा परवा.
शिवच्या ना दुसऱ्या मावशीच्या मुलीला ना जुळी बाळ झाल्यात ना दोन, त्यामुळे तिकडे गेल्या त्या भेटायला आलत्या त्या बाळांना, मग आल्या होत्या.
मला वाटतं बसलं तर उठून आणि उठलं तर बसून.
आणि त्याला काय रक्तचंदनाची बाहुली पण आहे आमच्या इथं शिवच्या आजीकडं, दुसऱ्या छोट्या आजीकडं, ते आणून म्हणलं गरम करून लावली ना मग लगेच होईल. तुम्हाला पण काय माहीत असला उपाय तर सांगा.
हम्म.
डोळ्याला गुडघ्याचे लागले थोडं, पण आज आमच्या इकडे लय लोक आपटल्यात. आमच्या इथल्या दुसऱ्या एक जण पण वजं घेऊन आल्या वाड्याच्या, त्या पण पडल्या.
लय जण आपटले,
शिवची आजी पहिल्यांदा पडली, मग दुसऱ्यांदा त्या पडल्या नाही. इथं एक बिराड राहायला आले, ती नवरा बायको मोटरसायकलवरनं पडली, आणि मग दुसऱ्या परत त्या वजं घेऊन आलेल्या, अशी 3 तर पडली आमच्या देखताच. मग आज काय झालंय काय माहित, त्यांना ना असं खडू रुतल्यात गुडघ्यांना त्या मावशींना.
पण ते गाडी उपडले त्यांना लागलं ना.
अगं माझा डोळाच गुडघ्याचा जाम केलाय, त्याच्यामुळे मला ती बाहेर टाकला तरी
हा दोन्ही
आणि आजी आमचे दुखणं, आजीचं आमच्या दुखणं पण लय लाडकं आहे.
मला असं वाटतं. मग काय बाबा,
सर्दी झाली तरी आजी लय लाड करते सर्दीचा, बाई मला सर्दी झाली, बाई मला सर्दी झाली.
झोपूनच राहते.
माझं पाय
त्यामुळं आमच्या आजीचं दुखणं आलं ना सगळ्यांनाच टेन्शन येतं. येईल तर आता दवाखान्यात.
तो तुम्हाला ना आम्ही तिकडचं उद्या शक्यतो नाहीतर परवा मंगळवारीच डायरेक्ट.
आता 2-3 दिवस आम्ही जाऊ शकत नाही, कारण आता उद्या ट्रॅक्टर नाही, परवा ट्रॅक्टर येणार आहे, सरी काढाय, मग बेणं तोडायचं, लागण करायची.
हा,
मग आम्हाला 2-3 दिवस आता कामच आहे. आता गेलं पुढच्या रविवारवर, पुढच्या रविवार उद्या काम आहे, शनिवारी घरी होतं ना, त्यामुळे उद्या कामाला जायला लागेल, गाडी भराय.
उद्या जर पप्पांना काम नसलं तर. हम्म.
मग डायरेक्ट आम्ही रविवारीच हे जाणार. काळूबाईला जायचं आहे आम्हाला आणि तुळजापूरला पण जायचं आहे. पण आता काय माहीत कुठलं अगोदर होतं आहे. दोन्हीकडून एकदा जाऊन आलो पावसाच्या आधी म्हणजे टेन्शन नाही.
हम्म.
आजीला दुखणं आले, आजीच्या लेकाला लई टेन्शन येतं. शेवटी माणूस म्हणतो ना सोना ते सोना, आम्ही किती जीव लावला, मी तर लेकाला नाही विश्वास येत माझा की तू नाही जीव लावायची, मीच लावा, म्हणजे विचारणार त्यांना नाही वाटत ही म्हणून म्हणून. पण मी त्यांच्यापेक्षा जास्त मीच हे करते. आजी काय म्हणत नाही, आजी आपली ग बसली होती, म्हणलं दवाखान्यात जायचंय, मग म्हणतात हा जायचंय की, दुखतंय का, दुखतंय की,
स्वतःहून नाही म्हणत.
नाही म्हणत.
आणि ना तुम्हाला जर आम्ही असं कुठं जाणार आहे मग तो व्हिडिओ बघायचा असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करत जा आणि नवीन असलं ना कोण तर सबस्क्राईब करत जा, कारण आमची मग लिंक म्हणजे तुम्हाला हे येईल, काय म्हणतात त्याला, हां
व्हिडिओ सोडल्या सोडल्या लिंक तुमच्या मोबाईलला वरती येईल, असं आहे
काय जे शब्दच आठवना मला, नोटिफिकेशन येईल.
नोटिफिकेशन. शिवची आजी सारखी बसती पाय धरून.
पाय नाही ना गं, पाय
माझं ना एवढा पंख्यात हात यायला चार चार.
आणि एक पण आणखीन उद्योग, गाय पण आजारी पडलेली आमची, गायला पण तेव्हा झालता, तिला पण सकाळ सकाळ सलाईन लावली, गायला खातच नव्हती.
आजचा दिवसच चांगला नाही.
आणि मग आता खुराकी नाही खात, गोळी पेंड काय, पण मका खाते. सकाळी तर खाल्लं नव्हतं, पाणी पिली नव्हती. मग गाई आजारी, गायचं झालं की आजी तर म्हणलं आज काय करत नाही. आणि त्यात आत्या जायची घाई होती, तसा स्वयंपाक केला मग पटकन. आणि
मला तर ना असं काय झालं मग पाहुणे आले ना मग मला लय कसं तरी होतं, अगं काय करावं ते सुचत नाही.
हा ना, आणि मग डॉक्टर बोलावले, ते डॉक्टर आमच्या ते ते गावाला गेले, ते मग दुसरे डॉक्टर आले इथे, त्यांना बोलावलं, मग सलाईन लावली, 4 इंजेक्शन दिलं. तेव्हा ती गाय कुठं दुपारी पाणी पिली, खायला लागली. तर आजीचा उद्योग झाला 10-11 वाजताच. आजी ना आमची लई डेंजर आहे, आजी आमची नुसती पळतच सुटती पुरीनवाणी. आता म्हाताऱ्या माणसाला कुठं जमल होय, शरीर शरीर हे साथ देण्यासारखं बारकं म्हणून जमतंय.
झाडावर चढलेली पेरूच्या.
मी काय वय लई नाही माझं, 32-33 वय आहे, पण मला भीती वाटते असे झाडावे चढायचे.
आ लागलं.
आमची आजी तुरु तुरु चढती, आजीला वाटतं मी काय हीच आहे.
शिवला पेरू खायचं होतं त्या दिवशी.
मग शिवला बाबा होतं तेव्हा पण चढलेली की आंब काढायला का पेरू काढायला. आजी कशा बी चढती, मी नाही चढत, मी लय जीवाला भिवून राहते.
पेरू काढाय गेटमध्ये
आपलं शरीर आहे एकतर जाड, पडलं रपक्यास म्हणजे,
तुर तुर चढली साडीवर खाऊन.
पडलं रपक्यास म्हणजे काय साधं लागलं किंटलच्या पोत्यासारखं. मग जाड माणसाला जास्त लागतं, वाळल्या माणसाला वजन कमी असतं.
आजीचं आमचं किती किलो वजन असेल कमेंट मध्ये सांगा.
आजीचं वजन काय आहे? 34 किलो, 33 का 34 किलो आहे.
33 किलो. 33.
आजीला जिरत नाही खाल्लेलं, व्यायाम इथं व्यायाम जास्त होत नाही.
माझं आजीपेक्षा जास्त आहे. माझं 42 किलो आहे, 10 किलोनी जास्त.
हे नसेल.
हो तर ते काट्यात फॉल्ट काय तरी, आजीचं एवढं कमी दाखवू शकत.
हा ना, आणि तुझं एवढं जास्त कसं काय दाखवलं? 42 कशाला म्हणतात?
एवढे मोठे शरीर आहे माझं.
माझं 59 आहे.
ए मग नाही, तू केवढी मी केवढी.
मग मी केवढी, मग मी म्हणते की मला खाल्लंच पाहिजे काम केल्यासाठी.
<laughs> मी 4 वेळा वजन केलं तरी. एकदा दाखवलं 43 आणि एकदा दाखवलं 42. त्या घड्याळाच काहीतरी फॉल्ट काट्यात.
आता आजीला हळद गरम करायची, रक्तचंदनाची बाहुलीला शिवचे पप्पा गेले असताना कात आणायला, ते रक्तचंदनाची बाहुली असते ना ती उगळावायची आणि कात घालून ते गरम करून थोडंसं लावायचं, मग त्यानं होतं बरं लगेच.
हे अरे शिवतो पप्पा, पप्पा आलं पप्पा.
व्हिडिओ लय मोठा झालाय का?
नाही झाला तुझं 10 11 12 घे की तू.
बघणाऱ्यांना पण कंटाळा येईल.
बाहेर आलं पप्पा, त्यामुळे घेतला जार.
जार आणलेला ना सकाळ कामावरती जायचंय म्हणून. मग शिव पण गेलता पप्पांबरोबर. आज काय शिव तुम्हाला भेटलाच नाही व्हिडिओमध्ये पाहिला असेल तर.
चॉकलेटा खातोय.
हां, मग मैत्रिणींना आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा.
थांबा एक मिनिट, हे काहीतरी ना ह्याला झालंय अगं, त्यामुळे अख्खं पुसट दिसत होतं, आता क्लिअर दिसत असेल.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल सबस्क्राईब करा. Bye bye.
आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि नवीन कोण असेल सबस्क्राईब करा.
हे नक्की सांगा.
Bye bye.